निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल, नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार. संगमनेर करहो सावधान, संगमनेरमध्ये आली आहे लेडी डॉन. आधी हाय मग काय, नंतर बाय, पण असे बाय नाही, लाखो रुपयांना चुना लावून बाय. पाच लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या या युट्यूबर व तोतय्या पत्रकारावर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सुरुवात कशी होते ते बघा. हाय काय झाल्यावर सर चला ना चहा घेऊ, मग एका हॉटेलमध्ये चहा प्यायला न्यायचं, नंतर गुपचूप फोटो काढून घ्यायचे. असे एकदा नव्हे तर किमान दोन ते तीन वेळेस हे असा प्रकार करायचा. भाऊ आहात, दादा आहात असे नात्यात गुरफाटायचं आणि नंतर रात्री अपरात्री फोन करायचा, अडचणीत आहे सर, आई आजारी आहे, बाबा आजारी आहे, खूप टेन्शनमध्ये आहे, दहा हजाराची अर्जंट गरज आहे, आत्महत्या करावी वाटते, अशा गप्पा मारायच्या. नंतर मी तुझ्या बायकोला हे असे फोटो दाखवेल, तुझा माझा रात्री दीड दोनला फोन झाला, कशासाठी एवढ्या रात्रीला फोन केला, आपले प्रेम आहे म्हणून ना, अशी सुरुवात होत असते. त्यामुळं दर्शक हो सावधान. या महिलेनं अद्यापपर्यंत डझनभर सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, शैक्षणिक, शासकीय अधिकारी, पत्रकारिता क्षेत्रातील नामांकित लोकांना गंडा घातलाय. पाच लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या या युट्यूबरनं संगमनेरमध्ये हैदोस मांडलाय. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या एका तरुण तरुणीचे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत या तरुणाकडं पाच लाख रुपयाची खंडणी मागितली. या कारणास्तव संगमनेर शहर पोलीस ठाण्यात तिघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये कृष्णा अजितकुमार सारडा राहणार अशोक चौक, गोविंद नागरे राहणार नेहरू चौक, ओंकार राऊत राहणार घुलेवाडी अशा तिघा जणांवर भारतीय न्याय संहिता कलम तीनशे छप्पन्न ऑब्लिक दोन, तीनशे आठ ऑब्लिक दोन, तीनशे आठ ऑब्लिक तीन नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.
कृष्णा सारडा हिचे संगमनेर शहरात अनेक कारनामे समोर येत आहेत. आज नाशिक विभागाचे पोलीस आयुक्त संगमनेर शहर पोलीस ठाण्याला भेट देऊन गेलेत. सदर महिलेबाबत त्यांनी माहिती घेतली आहे. पोलीस ठाण्यात या महिलेपासून पीडित असलेल्या पुरुषांनी धाव घेतली आहे. त्याचबरोबर अनेक सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सदर महिलेला तात्काळ अटक करावी अशी मागणी केली आहे. यावेळी महिलांनी या महिलेला चांगलाच धडा शिकवलाय. मागील काही महिन्यांपासून पत्रकार म्हणून मिरणाऱ्या या महिलेनं अनेकांना लाखो रुपयांना गंडा घातलाय. व्यापारी, व्यावसायिक यांना सारडा यांनी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करून नंतर त्यांच्याकडून लाखो रुपये उकळलेत. अशा अनेकांना या महिलेनं गंडा घातलाय. एका हाय प्रोफाईल नामांकित सलून चालकाला सारडानं चीट करून खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता. त्याचवेळी या महिलेनं संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे साहेब यांना देखील या महिलेच्या कुटील डावाला सामोरं जावं लागलं होतं. असो, या महिलेला पोलिसांनी लवकरात लवकर अटक करावी व पत्रकारितेला बदनाम करणाऱ्या या प्रवृत्तीला ठेचून काढावं अशी मागणी आता संगमनेरकर जोर धरू लागली आहे.